महाराष्ट्र राज्यामध्ये माजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक वरिष्ठ पदाधिकारी आहे आणि आपण या राज्यामध्ये मंत्री राहिले आहे, आपण मा- माजी मंत्री आहे. सध्या काही दिवस अगोदर अ, लोकसभाचे अ, निवडणूक झालेले आहे आणि आता अ, दुसरा महाराष्ट्रामध्ये, तर आपण कसं बघता या राजकारणामध्ये? र- नरेंद्र मोदी भारतचे पंतप्रधान महाराष्ट्रच्या दौऱ्यामध्ये आहे, त्यांच्या म्हणणं आहे की चारशे पार करणार आहे. आपल्याला कसं वाटतंय, काय म्हणणार आपण याच्यावर?
मोदींनी दहा वर्षापूर्वी सत्ता स्थापित केली, त्यावेळेस जे जनते देशाच्या जनतेला फार मोठ्या प्रकारचे आश्वासन त्या शकले नाही. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड ना नाराजीचं वातावरण सगळ्या ठिकाणी देशात चालू आहे. या देश हा कृषीप्रधान देशाची व्यवस्था अर्थव्यवस्था असल्यामुळे देशामध्ये कृषीच्या आधारित भावाला किंमत मिळत नाही, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. या देशात युवकांना नोकऱ्या देऊ अशा प्रकारचं स्व स्पष्ट आश्वासन मागच्या निवडणुकीच्या काळात त्यांनी दिलं होतं, त्याची पूर्तता त्यांनी केली नाही आणि जवळपास दोन कोटी लोकांना रोजगार देऊ अशा प्रकारचं म्हटलं, त्या ठिकाणी त्यांनी फक्त दहा वर्षात वीस कोटी लोकांना नोकऱ्या द्यायला पाहिजे त्या त्यापैकी सात लाख लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या. ही सुद्धा जनतेची फसवणूक त्या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी महागाई कमी करू शकली नाही, उलट महागाई वाढलेली आहे. जी एस टीच्या माध्यमातून या देशाच्या खुदरा व्यापाऱ्यांना म्हणजे लहान व्यापाऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भुगतान त्या ठिकाणी भोगावं लागते आणि त्याचा परिणाम तेहीसुद्धा फार मोठ्या अडचणीत आले आणि त्याच्यापासून एक जी एस टीच्या नावानं फार मोठ्या प्रमाणात देशात लूट चालू केली आहे आणि त्यामुळे लू या लुटीमुळे या देशाचे शेत व्यापारी वर्ग हा प्रचंड त्या ठिकाणी नाराज त्या ठिकाणी आहे. लोकशाहीपेक्षा लोकशाही मजबूत व्हावी याकरता देशाचं स्वातंत्र्य महात्मा गांधी साहेबांनी आणि पंडित पंडित जवाहरलाल नेहरूंनी वाढवलं, पण त्या देशा हा देश सध्या हुकुमशाहीकडे चालला आहे. लोकशाही संपुष्टात येईल अशा प्रकारचे विचार अलीकडच्या काळात मांडून राहिले. त्यामुळे देशाची जनता हे चारशे पाच म्हणून लोकांना लोकांना एक चुकीचं आश्वासन देतात आहे आणि त्या प्रकारचा एक वाईट धंदा या देशात चालू त्या ठिकाणी आहे. फोडाफोडीचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात देशात चालू आहे. महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीच्या राजकारणाच्या माध्यमातून या देशाचे या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी अनेक प्रश्न फोडण्याकरता त्यांनी प्रयत्न केले, त्यात त्यांनी पक्षही फोडले. त्यामुळे या फोडीच्या राजकारण हे काही महाराष्ट्राच्या जनतेला आवडलं नाही, ते रुजलं पण नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे शेतकरी, महाराष्ट्राचा युवावर्ग, महाराष्ट्राचा व्या सामान्य व्यापारी, महाराष्ट्राचा महिला महिलावर होणारे अत्याचार ह्या सगळ्या गोष्टी पाहता अत्यंत नाराजीचा सूर प्रचंड सगळ्या थरात निर्माण होतो. नवीन नोकऱ्या न दे काढता या देशातील खाजगीकरणाकडे हा या या सरकारचा उद्देश आहे आणि त्यामुळे जवळपास दोन लोकांकरता हे सरकार आणि दोन लोकांचंच सरकार आणि दोन लोकांकरता सरकार अशा प्रकारची या सरकारची व्याख्या आहे. त्यातून लोकांना प्रचंड नाराजीचा सूर ऐकायला मिळते आणि ते आपल्या मतदानाच्या माध्यमातून व्यक्त करतील अशा प्रकारची आशा मला आहे.
महाराष्ट्रामध्ये महाआघाडी आणि इंडिया यांच्या हे चालू आहे आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळे खासदारसाठी उमेदवार आहे. आपल्याला का वाटते की बारामतीमध्ये कोणाच्या म्हणजे गड आहे आणि ते म्हणजे जनता कोणाला म्हणजे हे करणार?
जी काही स्थापना महाराष्ट्रात झाली, मग त्यात काँग्रेस राहुल गांधी साहेबांचा असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असो की या ठिकाणी उद्धव साहेबाचा ठाकरे गट असो, या सगळ्यांची ताकद वाढलेली आहे. म्हणून जनता यांच्या मागे आहे. यांच्याच यांच्याच उमेदवाराला तेथील तेथील जनता निर्णायक मत घेऊन त्या ठिकाणी त्यांना निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला वाटतो.
आणि हे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दो गुट झाले आहे, एक अजित केली आणि एक अजित पवार गुट झाला, शरद पवार गुट आहे, तर याचा याला तुम्ही कसं पाहता?
जनतेचा जे यांना कौल नाही आणि या निवडणुकीच्या निकालानंतर तुम्हाला आपल्याला क जनतेला कळेल महाराष्ट्राच्या त्या जनतेचा कौल कोणाकडे होता. या राज्याची जनता अतिहुशार आहे. प्रसंगी ते आपला निर्णय घेत जातात. त्यामुळे महाराष्ट्र जनता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय राहुलजी गांधी साहेब यांच्याच पाठीमागे आहे आणि त्यांनाच या निवडणुकीत कौल मिळेल अशा प्रकारचा आत्मविश्वास या विदर्भात नाही तर महाराष्ट्रात जागृत होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून मतदान होऊन राहिलं आणि त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रश्न आज निर्माण
आपण परिवर्तन पाहते हवा सुरूच आहे, यामुळे आपल्याला कसं वाटते की परिवर्तन आता होऊ शकते का?
नाही. देशाचं वातावरण खराब झालेलं आहे, मी पहिलेच बोललो, त्यामुळे परिवर्तन निश्चित आहे. अनेक राज्यामध्ये आता लो तुम्हाला निकालानंतर कळेल चार तारखेला की देशाचं वातावरण कसं होतं, देशाच्या जनतेचं काय म्हणणं आहे. कारण की जनताच करते आणि खुर्चीवर बाजा करण्याचं कामसुद्धा जनताच करते. ही देशाची सदृढ लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे चालू आहे आणि चारशे पाचचा जो त्यांनी आकडा दिला हा निव्वळ निव्वळ लोकाला लोकाला घटना बदलण्याकरता दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याकरता आहे आणि घटना या देशाची बदलू शकणार नाही हे तुम्ही आम्ही त्यांना जाणून घेतलं पाहिजे. इतक्याच त्या ठिकाणी त्याचा उपदेश आहे.
तर नितीन गडकरी नागपूरमधून खासदार उमेदवार होते. आता पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या नागपूर ग्रामीण आणि याचे शहरचे म्हणजे निवडणूक झाले आहे. त्यांची अपेक्षा होती की पाच लाख मतांना निवडून येईल, पण नागपूरमध्ये आणि ग्रामीणमध्ये मत फिफ्टी सहासष्ट पर्सेंटपर्यंत झालेले आहे. यावर आपण कसं काय म्हणणार की काय होऊ शकतं?
कमी मतदान हे नेहमी कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही निर्णय मतदाराचं म्हणजे उमेदवाराचं भाग्य ठरविताना अडचण जात राहते. त्यामुळे आज त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं काही शा भाष्य करणं हे योग्य वाटणार नाही.
ठीक.
महाविकास आघाड़ी की अगर सरकार बनती है तो सबसे पहला कार्य उन्हें कौन सा करना चाहिए जिससे जनता का और विश्वास बढ़े?
नाही, उन त्यांनी आपला ऑलरेडी जाहीरनामा दिलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्टपूर्वक सांगितलं आहे की त्या जाहीरनाम्यामध्ये जे पाच सूत्री कार्यक्रम त्यांनी दिला आहे त्या त्याच्या मदतीतून निश्चित त्याचा फायदा त्या राज्यात जनतेला होईल. त्यांनी हित सगळ्यांचं हित, सगळ्याच घटकांचं हित साधण्याचा संबंध त्या जाहीरनाम्यात केलेला आहे.
आणि आपण काय आवाहन करणार आहे महाराष्ट्राची जनताला किंवा निवडणूक चालू आहे, दुसरा तिसरा चौथा टप्पा आता होणार आहे, तर आपण राष्ट्रवादीचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी म्हणून काय म्हणजे असं आवाहन करणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं मत केलं पाहिजे, कसा थोडा विचार?
न्यायात हे महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आणि इतर आठ पक्षाचा मदत आहे. त्यात कम्युनिस्ट राईट राईटवाले, कम्युनिस्ट लेफ्टवाले सगळे झाले त्यामुळे आणि त्यामुळे अनेक पक्षांनी त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता त्या त्याच्या मदतीतून ही ही महाविकास आघाडीचं जास्त मतदान यांच्या बाजूने होईल आणि जनता अठ्ठेचाळीसपैकी जास्तीत जास्त सीटा या महाराष्ट्र आघाडीला मिळतील अशा प्रकारचा विश्वास माझा आहे. आणि मतदार बंधूंनीसुद्धा माझी विनंती आहे की महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मोठ्या संख्येत निवडून द्यावं अशा प्रकारची त्यांनासुद्धा मी विनंती करतो.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारच्या ग्रुप आणि विदर्भामध्ये खूप मोठी संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, परंतु एकही सीट विदर्भाला दिली गेली नाही. यावर आपण काय बोलणार आहे विदर्भासाठी?
नाही, विदर्भात तीन सीटा दिल्या ना.
नहीं, नागपुर में।
नाही, नागपूरचे, नागपूरसाठी.
नाही, नागपूरला का वर्धे सीट राष्ट्रवादीला मिळाली, उद्धव ठाकरे साहेबांना दोन सीटा मिळाल्या, बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम, आणि बाकी सीटा काँग्रेसला दिल्या.
हो, वर्धे. हो, राष्ट्रवादी ना
राष्ट्रवादी वर्धा मिळाली ना, आहे वर्धा आपण
वर्धा राष्ट्रवादीनं आहे का?
वर्धा में नागपुर में नहीं था ना एक भी कैंडिडेट?
तुतारीमध्ये लढतो आहे.
हो, वर्धाला आहे.
वर्धा माणूस माणूस वा
नागपूरमध्ये राष्ट्रवादी.
तुतारी या चिन्हावर आपण लढतो आहे. वर्धा अमर काय आमच्या अधिकृत उमेदवार आहे आणि ते प्रचंड संख्येने निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास आमच्या मनात आहे.
हो.